राज्यातील ज्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी 10,000 रुपयांचा अनुदानाचा दुसरा टप्पा मिळाला नाही किंवा ज्यांना पहिला टप्पासुद्धा मिळालेला नाही त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AgricossKrishiSanvadमध्ये. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने दिलेल्या GR नुसार रब्बी हंगामातील बियाणे खरेदीसाठी 10,000 रुपयांच्या अनुदानाचा दुसरा टप्पा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. ही मदत योजना राज्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळणार असून अनेक जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली आहे. विशेष म्हणजे या योजनेसाठी कोणतेही अटी किंवा निकष ठेवलेले नाहीत. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर प्रति हेक्टर 10,000 रुपये रब्बी बियाणे खरेदीसाठी मदत म्हणून दिले जात आहेत. याआधी ज्यांना पहिल्या टप्प्यातील अनुदान मिळाले होते त्या शेतकऱ्यांना हा दुसरा टप्पा देण्यात आला आहे. परंतु राज्यातील काही शेतकऱ्यांना अजूनही पहिला टप्पा मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांनी आपल्या गावातील तलाठी किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधावा आणि आपला पहिला टप्पा न मिळाल्याची माहिती देऊन कोणती कागदपत्रे बाकी आहेत ते तपासून पूर्ण करावीत. ही पूर्तता झाल्यानंतर तुम्हालाही रब्बी हंगामाच्या बियाणे खरेदीसाठी 10,000 रुपयांचा अनुदानाचा दुसरा टप्पा मिळेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही रक्कम अजूनही मिळालेली नसेल तर आपल्या गावातील अधिकाऱ्यांशी लगेच संपर्क साधा. या विषयावर येणाऱ्या पुढील विस्तारित माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या AgricossKrishiSanvad चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.